उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन, मतदान करताच उद्धव ठाकरेंनी रणशिंग फुंकलं. लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर घोषणा झालेल्या राज्यातील 4 विधान परिषद निवडणुकांसाठी आज मतदान पार पडत आहे. मुंबई शिक्षक, मुंबई पदवीधर, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक पार पडत असून सर्वच मतदारसंघात थेट महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत आहे. मात्र नाशिक मतदारसंघात अपक्ष आणि राष्ट्रवादीच्या बंडखोर उमेदवारीमुळे चौरंगी लढत होत आहे. याच विधान परिषदेच्या मतदानासाठी आज ठाकरे कुटुंबीय मतदान केंद्रावर आले होते. यावेळी उद्यापासून सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेशनावर भाष्य करताना त्यांनी खोके सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असल्याची प्रतिक्रिया उद्धव ठाकरेंनी दिली. त्यामुळे राज्य सरकारचं हे शेवटचं अधिवेशन असून यानंतर विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. मुंबई शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. त्यासाठी उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी पदवीधर मतदारसंघात मतदान केले. यावेळी माध्यमांशी बोलताना उद्यापासून सुरू होणाऱ्या अधिवेशनावर सुद्धा ठाकरेंनी भाष्य केलं. उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन होत आहे. सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे. उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन असणार आहे. त्यामुळे उद्या मी सर्व विषयावर बोलेन असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान उद्यापासून होणाऱ्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या विरोधकांना चहापानाचं निमंत्रण देण्यात आलंय. आज सायंकाळी सह्याद्री अतिथीगृहावर विरोधकांसाठी चहापान कार्यक्रम आयोजित केला आहे. मात्र विरोधकांनी अघोषित परंपरेनुसार चहापान कार्यक्रमावर बहिष्कार घातला आहे.
उद्यापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं हे अधिवेशन सुरू होत आहे. या सरकारच्या निरोपाचं हे अधिवेशन असणार आहे, म्हणून मी उद्यापासून तिथे असेनच, तेव्हा आपल्याशी वेळोवेळी बोलेन.
उद्धवजी, 10 वर्षानंतर उद्धवजी.
पण उद्यापासून खोके सरकारच्या निरोपाचं अधिवेशन सुरू होत आहे, त्याच्यामुळे उद्यापासून आपण बोलू.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.